नमस्कार मंडळी, बऱ्याच दिवसातून स्वागत करतो एका नव्या कोऱ्या अशा भन्नाट व्हिडिओमध्ये. अ, धावपळीच्या काळात एक तुम्हाला म्हटलं या व्हिडिओच्या माध्यमातून धावती भेट द्यावी. अ, व्हिडिओ टाकण्याचा एक काटेकोर प्रयत्न मी करत असतो, पण काही काय कारणास्तव, काही अडचणीस्तव अ, व्हिडिओ जरा लेट पडतायत, त्याबद्दल क्षमा असावी. आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण फक्त एवढंच आहे मंडळी, मित्रांनो आणि मायबाप, की जर प्रत्येकच गोष्ट माणसाच्या मनासारखी झाली असती तर जगण्याला गंमत आणि देवाला किंमत राहिलीच किंवा उरलीच नसती. प्रत्येकच गोष्ट माणूस ठरवू शकत नाही. काही गोष्टी नियतीनं ठरवलेल्या असतात, काही गोष्टी ईश्वरानं ठरवलेल्या असतात. परवा अमरापूरचं मैदान झालं आणि मैदानात अगदी सर्व नामांकित बैला आली होती, म्हणजे सगळीच नामांकित तोडीस तोड बैल होती. पाच सेमी पळाले आणि सहावा सेमी ज्याच्यामध्ये सगळ्या गाड्या टॉपच्या आणि एक से बडकर एक तोडीस तोड पळणारा प्रत्येक नंदी त्या सेमीमध्ये होता. त्यात एका बाजूला पब्लिकच्या साईडनं बकासूरची गाडी, तर दुसऱ्या बाजूला पब्लिकच्या बाजूनं सर्जाची गाडी. परंतु ह्या सगळ्या गोष्टी घडत असताना बघा पाच सेमी झाले आणि सहावा सेमी, आणि निसर्गाला पण साठवलं नाही की भावानं भावाच्या विरोधात पळावं, भावानं भावाच्या विरोधात एखादा कट रचावा किंवा भावानं भावाच्या विरोधात पळायचं नसतं, हे निसर्गानं सुद्धा दाखवून दिलं किंवा त्याला ते दाखवून द्यायचं असावं. आणि म्हणून सहावा सेमी सुरू होणार आणि तेवढ्यातच पावसानं हजेरी लावली आणि तो सहावा सेमी होऊ शकला नाही. एकंदरीत सबंध महाराष्ट्राला काय वाटलं मला माहीत नाही, पण मला तरी बरं वाटलं, कारण दोघंही तेवढ्याच ताकदीचे आहेत. जेव्हा जेव्हा बकासूर आणि सर्जा ही जोडी पळाली तेव्हा तेव्हा ती गुलालात राहिली, बऱ्याच मैदानांची ती विजेती जोडी ठरली. आणि ह्या दोघांनी एकमेकांच्या विरोधात पळावं असं बऱ्याच लोकांना वाटत नाही, तर ही जोडी उलट हिंदकेसरीची मैदानं असतील, अशी बरीचशी मैदानं आहेत, त्या मैदानात ही जोडी उलट आम्हाला एकत्रित पळताना पाहायला मिळेल. आता तो मालकांचा वैयक्तिक प्रश्न असतो, परंतु एक आमचं मत किंवा आपल्या सर्वांचं मत असं आहे की सर्जा आणि बकासूर ही जोडी कायम एकत्रित पळावी आणि हे दोन्हीही नंदी ज्यावेळेस एकमेकांच्या विरोधात पळतात ना, त्यावेळी नक्की जिंकण्यासाठी कुणाला शुभेच्छा द्याय द्यायच्या हा सगळ्यात मोठा प्रश्न असतो. सर्जा आणि बकासूर दोन्हीही टॉपचेच नंदी, दोन्हीही तोडीस तोड बैलं आणि दोघेही चांगल्या चांगल्या मैदानांचे मानकरी आहेत आणि म्हणून दोघांनाही पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. भेटूयात अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.